राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर आमच्या बऱ्याच मित्रांची कमेंट होती का निळवंडे धरणावर बांधलेला पिंपरकण्याचा उड्डाणपूल दाखवा. जवळजवळ तो उड्डाणपूल आमचा आशिया खंडामधला 2 नंबरचा उड्डाणपूल आहे. तर मग त्या उड्डाणपुलाला आपण भेट द्या चालू आहे आज. बरोबर आमचे मित्र मुंबई पोलीस बाळू लांडे यांचं कॅम्पिंग पर्यटकांसाठी तिथं मस्त कॅम्पिंग केलं आहे, त्याला पण आपण भेट देणार आहे ती. तर सोबत आहे आमचा मित्र रोहिदास सावळे, तर त्यांचीच गाडी आहे पहा. त्या गाडीवर आता आम्ही त्या पिंपरकण्याच्या उड्डाणपुलाकडे जातोय. तर चला मित्रांनो, व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे, पाहत राहा. तर आपल्याला आज उड्डाणपूल आणि कॅम्पिंग मस्तपैकी मी दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, निघूया आता आमचे मित्र रोहिदास सावळे यांच्या गाडीवर आपण उड्डाणपुलाकडं. चला आता आपला प्रवास सुरू होतोय तो थेट उड्डाणपुलाच्या दिशेनं. सोबत मित्र आहेत रोहिदास सावळे ड्रायव्हर, त्यांचीच गाडी आहे. तर चला आता आम्ही दोघेजण या रस्त्यानं चालू आहे पुढं त्या उड्डाणपुलाच्या दिशेनं. मग या रस्त्याच्या पूर्व दिशेला एक गाव दिसतंय पहा, ते आहे पिंपरकणे. आणि पिंपरकण्यापासून जवळच म्हणजे पश्चिम दिशेला हरोडे राजूरला जातोय, म्हणजे उड्डाणपुलावर जवळजवळ. तर आता रस्त्याना खडीचं गंज दिसत असेल आपल्याला मित्रांनो, म्हणजे या रस्त्याचं काम सुरू होणार आहे आता. कच्चा रोड होता एकदम, बराच दिवस झाला संपर्क नव्हता, होडीने प्रवास करायला लागायचा, गाड्या नव्हत्या. मग आता उड्डाणपूल झाला, सुविधा झाल्यात, गाड्या जात्यात. खालच्या साईडला तिकडं पाणी दिसतंय पहा, ते निळवंडे धरण आहे आमच्या प्रवरा नदीवर बांधेल, त्याच्यावरच ते उड्डाणपूल आहे. या रस्त्यानं आपण तिकडे चालू आहे आता. रस्त्यांना भरपूरच दगडगोटं हे चुकीत आमचे ड्रायव्हर हळूहळू गाडी पुढून येतात. या दगडगोटे आहेत ना मित्रांनो, गाडी चालवायला कठीणच पडते जरा, पण लवकरच या रस्त्याचं काम होईल. खडीचं गंज येऊन पडलं, 1-2 मिनिटाच्या अंतरावरच आता उड्डाणपूल जवळ आलाय पुढं. ते पहा एकदम पुढं असं सफेद दिसतंय ना ते उड्डाणपूल, दोन्ही साईडनं उंच बाग आणि खिंडीसारखा मधून रस्ते पहा, खिंडीतून जसं काय हा रस्ता कोरून काढला असा. तर आता आपण उड्डाणपुलाजवळ जवळ पोहोचलोय जवळजवळ. आता या गेटवर नाव आहे पहा, आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलसेतू या उड्डाणपुलाला नाव दिलं मित्रांनो. हा पिंपरकणाचा उड्डाणपूल म्हणायची, पण आता त्याला हे नाव दिलं मित्रांनो. तर आता आपण इकडं थांबून हे दाखवलं आपल्याला. आता पुढं जाणार आहेत आपण उड्डाणपुलं आणि मध्यभागी थांबू थोडा. काही दृश्य उड्डाणपुलाची मी तिथून पण आपल्याला दाखवणार आहे. चला थोडा मध्यभागी आपला प्रवास सुरू होतोय आता गाडीवर, थोडा मध्यभागी थांबू.
तर मित्रांनो, आता आपण या पुलावर थांबलोय. तर मी मगाशी म्हटलो आपल्याला पिंपरकणचा उड्डाणपूल, पण मित्रांनो ह्या उड्डाणपुलाचं नाव आहे आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलसेतू असं नाव दिलं या पुलाला. तर मित्रांनो, आता या पुलावर आपण थांबलोय. चला म्हणला आपल्या मित्राला हा पूल दाखवा. अनेक व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न केला होता. तर मित्रांनो, याची उंची इतकी आहे ना जबरदस्त. तर पहा मित्रांनो, खाली किती खोल आहे, भरपूरच खोल आहे, भरपूरच खाली खोल आहे मित्रांनो. अक्षरशः डोळं फिरत होते बा. आणि पाणी बरंच कमीत कमी पाणी बरंच खाली गेलं आहे. तर तिकून आहे ना पूर्ण भरेल राहते, त्या साईडनं त्या कडाला पूर्ण भरेल राहते. आणि हा उड्डाण पूल ना मित्रांनो बराच म्हणजे लांब लचक असा आणि रुंदीला सुद्धा भरपूर मोठा आहे मित्रांनो. हा पहा, रुंदीसुद्धा भरपूर आहे याची. आणि मग मुद्दामच मी आपल्या मित्रांना दाखवण्यासाठी मी आता या उड्डाण पुला इथं थांबलो मित्रांनो. आपल्याला अजूनही जायचे आमचे मित्र मुंबई पोलीस बाळू लांडे, तर यांचं तिकडे कॅम्पिंग आहे, टेंट बिंट, पर्यटकांसाठी बोटिंगची सोय, सगळी सुविधा आहे तिथं मित्रांनो. त्यांनी केलं तर आपल्याला तिथं पर्यटक आहेत काय त्या ठिकाणी जायचे आपल्याला, तर त्यांचंसुद्धा आमंत्रण होतं आपल्याला आज. तर मग त्याच्यामुळं आज आपण इकडं ह्या पुलावर दाखवा म्हणलं मित्रांनो आणि ते कॅम्पिंग पाहायला जाणार आहेत मित्रांनो. फारच उत्कृष्ट असं पर्यटन स्थळ होणार आहे याच्यानंतर. तर पहा मित्रांनो, भरपूरच त्या साईडनं पाणी, या साईडनं पाणी, भरपूरच पाणी आहे. सोबत आमचे मित्र रोहिदास सावळे ती. तर चला आता आहे ना आपण त्या कॅम्पिंगकडे जाणार आहेत मित्रांनो. तर अशा प्रकारचा भरपूरच लांबी असलेला आणि रुंदी पण भरपूर आहे आणि याला उंची पण भरपूर आहे मित्रांनो. असा ह्या उड्डाणपूल आमच्या प्रवरा नदीवर बांधलेला निळवंडे धरण आणि त्याच्यावर बांधलेला हा उड्डाणपूल आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलसेतू असं याला नाव. बऱ्याच मित्रांच्या कमेंट यायच्या वारंवार का उड्डाणपूल दाखवा, उड्डाणपूल दाखवा. चला त्या कमेंट पण पुरे होत्यात. आज उड्डाणपूल पण मी आपल्याला दाखवला. तर आता आपले पुढं जायचे थेट आमचे मित्र बाळासाहेब लांडे यांच्या कॅम्पिंगकडं. तर आता आपण ह्या कॅम्पिंगजवळ पोहोचलो. कसं आहे मित्रांनो, या धावत्या जगामध्ये ना क्षणभर विश्रांती ही घ्यायच लागते आणि या क्षणभर विश्रांतीसाठी निसर्गाच्या सानिध्यात प्रवरा नदीच्या काठावर आमचे मित्र बाळासाहेब लांडे यांनी हे तयार केलेलं कॅम्पिंग, त्याचं नाव प्रवरा बोटींग कॅम्पिंग पिंपरकणे. तर त्यांच्या अथक परिश्रमामधून ह्या तयार केला आहे. इथं सुविधासुद्धा भरपूर उपलब्ध आहेत. गाड्या आल्यात पा भरपूर पर्यटकांच्या. तर आता इथं काय काय सुविधा आहेत ना त्या मी आपल्याला सांगतो मित्रांनो. इथं बोटिंग आहे, पायलट बोट, स्पीड बोट, निसर्ग भटकंती, पुन्हा वॉटर फायर, क्रिकेट कॅरम, चुलीवरचा गरम गरम व्हेज नॉनव्हेज असा गावरान जेवण, बॅकवॉटर बोटिंग, तातोबा मंदिर ट्रेक, नाईट म्युझिक अशा भरपूरच सुविधा इथं उपलब्ध आहेत. आणि त्या आहेत आहेत मित्रांनो, पण एकदम निसर्गाच्या सानिध्यात शुद्ध हवा. तर चला हे पहा मित्रांनो, अनेक पर्यटक या ठिकाणी येतात. आता आपण त्या कॅम्पिंगजवळ पोचलो जवळजवळ. ते पहा समोर आपली टेंट दिसतात ना, तर ते टेंटसुद्धा ती सुविधा इथं रात्री मुक्कामाला एकदम गार हवेमध्ये आणि अनेक पर्यटक इथं आनंदाने येतात. एकदम प्रवरा नदीच्या काठावर हिरवीगार झाडा, रात्री लाईटची सोय मस्तपैकी, नाश्ता पाणी सगळाच इथं, जेवण चुलीवरचं जेवण, मागलचं जेवण, व्हेज नॉनव्हेज सगळंच भेटत आहे. जर आपल्याला या कॅम्पिंगसाठी यायचं असेल ना मित्रांनो, तर त्यासाठी मी फोन नंबर सांगतो मित्रांनो. शरद पिचड, मोबाईल नंबर 8425918791. दुसरा मोबाईल नंबर घ्या मित्रांनो, 9892707027. आणि मोबाईल नंबर आहे ना मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, कोणाला पाहायचा असेल ना डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन पहा मित्रांनो, दोन्ही मोबाईल नंबर मी देणार आहे. तर असा हा निसर्गरम्य वातावरणातला हा आमच्या साहेबांनी बांधलेला कॅम्पिंग. इकडं नाश्त्याची सोय पहा, इथं असा नेट बांधले. आता नेट बांधले म्हणजे नुकताच चालू झाला मित्रांनो, एकदम इथं स्वयंपाक खोल्यासुद्धा एकदम व्यवस्थित होणार आहेत, पण नुकताच चालू झाला आहे, पण हरकत नाही मित्रांनो. हे पहा आता नाश्त्याची सोय चालू आहे, मॅगी आणल्या तिथे पहा. या साईडला तिकडं भांडी आहेत ते पहा, जेवायसाठी थाटा. आमच्या दोन महिला भगिनी या ठिकाणी कामाला आहे ती, म्हणजे कांदं बटाटं जसं जेवण असेल तसं त्या स्वयंपाकाला चपाती बनवणे. आणि आतमध्ये एक छोटासा रूम आहे पहा, इकडं स्वयंपाक केला जात आहे. गॅस आहेत काही, चुलीवरचा स्वयंपाक बाहेरच केला जातो आहे, पण आतमध्ये गॅस आहे, तिकडं टोप आहे ती, काही स्वयंपाकाचं साहित्य. त्या पहा मित्रांनो किती मस्त निसर्गरम्य वातावरण आहे धरण खाली. आता धरणाचं पाणी बरंच वर राहत आहे, पण थोडा खाली गेला आहे आता. आंब्याची झाडं लावल्यात भरपूर इकडं. एकदा इथं आला ना मित्रांनो तर घरी जाऊशी वाटत नाही, असं या वातावरण आहे मित्रांनो. या पहा, तर आनंदाना पर्यटक इथे येतं ती. हे टेंटची सोय मस्तपैकी, चिया पाण्याची सोय, मागेल ते रात्रीची लाईट, शुद्ध हवा आणि हे ढगाळ वातावरण शोभणार एकदम याला. आणि अशा या आमच्या साहेबांच्या कॅम्पिंगला आम्ही आज भेट दिली. त्यांनी आम्हाला आमंत्रण दिलं होतं की आमच्या कॅम्पिंगला भेट द्या. आता बोटिंग चालू आहे, खाली पहा बोटिंग आहे. तर मित्रांनो पायलट बोट आहे ती, स्पीड बोट, अशा बोटिंगचा प्रकार आहे ती. आपल्याला या धरणातून मस्त भटकंती करता येते, निसर्ग भटकंती.
उड्डाण पुलासुद्धा मी आपल्याला दाखवला. तर चला काय पर्यटक मित्राला विचारू का कसा काय वाटत आहे वातावरण, तुम्हाला कसा वाटला. तर मित्रांनो आज आम्ही या कॅम्पिंगसाठी आलो इथं. तर मग इथं भरपूरच लांबून पर्यटक आले ती म्हणजे आमच्या बाळासाहेब लांडे यांच्या या कॅम्पिंगवरती. तर जे आमचे मित्र आहेत इथं पर्यटक मित्र, त्या सरांना मी विचारेल का तुम्ही कुठून आले ते. सर कृपया आपण सांगा आमच्या मित्रांसाठी आपण कुठून आले.
आम्ही मुंबईवरून आलो आहे.
तर हे सर मुंबईवरून आलेत. तर सर आपल्याला हे ठिकाण कसं वाटलं?
ठिकाण तर फारच सुंदर आहे. म्हणजे आम्ही आता इथं दुसऱ्यांदा येतो आहे. मागच्या महिन्यात एकदा आलेलो. जागा खूपच छान आहे. सगळं शांतता आहे आजूबाजूला, ग्रीनरी आहे भरपूर, शुद्ध हवा, शांतता. असं मुंबईच्या लोकांना तेच हवं असतं की शांतता, गर्दी नाही, जिथे लोक येऊन आराम करतील. आणि तुम्ही बघू शकता वातावरण कसं आहे, लोक ऑलरेडी एन्जॉय करतायत आणि I hope उद्या सकाळपर्यंत अजूनच एन्जॉय करतील.
म्हणजे तुम्ही सकाळपर्यंत आहेत.
येस.
हे सर दुसऱ्या वेळेस आले ते, हे दुसऱ्या वेळेस त्यांची. आणि हे वातावरणसुद्धा निसर्गरम्य आहे. आणि त्यांचं म्हणण्यानुसार की मुंबईच्या लोकांना हे हवं आहे निसर्गरम्य वातावरण, एकदम अशी शुद्ध हवा, सगळ्या गोष्टी. तर त्यांना हेच ठिकाण आवडले. सर आपल्याला आवडले म्हणजे आपण पुन्हा येऊ शकतात कधीतरी.
नक्की नक्की नक्की.
ज्या वेळेस सर दिवाळी दसऱ्याचा पिरियड राहतो ना, त्या टायमाला एकदमच भारी वातावरण राहतं, त्या टायमाला जरी आलं ना तरी चालेल.
नक्की नक्की.
तर ठीक आहे सर, धन्यवाद. आम्हाला 2 मिनटं तुम्ही दिल्याबद्दल आम्ही तुमचं खूप खूप आभारी आहोत सर.
धन्यवाद धन्यवाद. Thank you.
तर चला भरपूर फिरून आम्ही दमलो आहे, आता चिया पाण्याची गरज आहे आम्हाला. तर आमचे मित्र आता चिया घेतात. तर दोस्तांनो आता चिया पिऊ. एकदम असा झका चहा, साखर नाही मित्रांनो जास्त याच्यात, कारण कोणाला साखर चालते कोणाला नाही. तर चहा पाण्याचा आनंद आम्ही लुटितोय. खुर्च्या टेबल भरपूरच आहे तिथं. तर दोस्तांनो अशा प्रकारे आपल्याला आज या आमच्या निळवंडे धरणावरील जो पूल आहे, आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलसेतू ह्यो पण दाखवला. आणि बरोबर लांडे साहेबांचा जो कॅम्पिंग आहे हा समोर आम्ही या एरियामध्ये बसलो आहे आता, तो पण दाखवला. सोबत आमचे मित्र रोहिदास सावळे ती, त्यांचं पण भरपूर सहकार्य झालं मित्रांनो, त्यांच्या गाडीवर इथवर आलो. आणि लांडे साहेबांचा मोबाईल नंबर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये. तसंच क्रेनसुद्धा आम्ही देणार आहे ती. कोणाला जर कॅम्पिंगला यायचं असेल ना मित्रांनो, त्यांचा मोबाईल नंबर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच बा वरतीसुद्धा देतोय. तर लांडे साहेब या ठिकाणी हजर नाही येत आज, पण चला त्यांच्या सहकार्यानं आज आम्ही हे व्हिडिओ आपल्यासाठी बनवला. पहिल्यांदाच आम्ही अशा कॅम्पिंगला आलो मित्रांनो. आम्ही गावरान माणसं आहे, अशा काही कॅम्पिंगमध्ये कधी येतच नाही. तर चला मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, एक लाईक नक्की करा, शेअर करा. आणि मित्रांनो पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो, जय आदिवासी मित्रांनो.